नमस्कार, मी संतोष कसवणकर, राहणार भाईंदर. मी पोलीस खात्यात तेहतीस वर्ष सर्व्हिस करून दोन हजार अठरा साली सेवानिवृत्त झाले आणि आज आपल्यासमोर एक गझल सादर करणार आहे. गझलेचं शीर्षक आहे तुझ्यासाठी. कसे सांगू किती झुरतो तुझ्यासाठी, कसे सांगू किती झुरतो तुझ्यासाठी, कसा हरवून मी बसतो तुझ्यासाठी. पसंतीला तुझ्या येतील का पाने, पसंतीला तुझ्या येतील का पाने, कितीदा डाव मी पिसतो तुझ्यासाठी. कसे सांगू किती झुरतो तुझ्यासाठी, कसा हरवून मी बसतो तुझ्यासाठी. किती देशील तू हुलकावणी आता, किती देशील तू हुलकावणी आता, तुझ्या स्वप्नात मी असतो तुझ्यासाठी. कसे सांगू किती झुरतो तुझ्यासाठी, कसा हरवू मी बसतो तुझ्यासाठी. पणाला लावतो आहे मी जिंदगी, पणाला लावतो मी जिंदगी आहे, तुझ्या श्वासातही उरतो तुझ्यासाठी. कसे सांगू किती झुरतो तुझ्यासाठी, कसा हरवून मी बसतो तुझ्यासाठी. कसा ठरवू, कसा ठरवू जगाचा शाप हा खोटा, कसा ठरवू जगाचा शाप हा खोटा, जसे वाटे गुन्हा करतो तुझ्यासाठी, जसे वाटे गुन्हा करतो तुझ्यासाठी. कसे सांगू किती झुरतो तुझ्यासाठी, कसा हरवून मी बसतो तुझ्यासाठी. शेवटचा शेर आहे. कसा मी धावलो या मृगजळा मागे, कसा मी धावलो या मृगजळा मागे, जरी फसलो पुन्हा फसतो तुझ्यासाठी. कसे सांगू किती झुरतो तुझ्यासाठी, कसा हरवून मी बसतो तुझ्यासाठी. नमस्कार.